अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई यांच्याबद्दलचा जो गुजरात हायकोर्टने निर्णय दिलेला आहे त्यांचे हे पेज आहेत आणि ते निर्णयाची कॉपी आहे आणि हे समोरचे पेज आहेत, फ्रंट पेज आहेत, 2-3 मी तुम्हाला दाखवत आहे. त्यानंतर यामध्ये एवढं असं हे नाही आहे काही, परंतु जे मागचे जो निर्णय आहे मागच्या पन्न्यावरचे जे 2-3 पन्ने आहेत मागचे, त्या निर्णयामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे, निर्णय काय दिला नेमका, हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे पुढे. तर गुजरात हायकोर्टने जे केंद्र सरकार आहे व राज्य सरकार आहे यांना 2-3 महिन्याच्या अगोदरच हा निर्णय दिलेला आहे. त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे नेमणूक करावी त्यांची अंगणवाडीमध्ये, कारण की त्यांचे काम पाहता ते या पदाचे हकदार आहेत. चतुर्थ श्रेणी पद किंवा मग तृतीय श्रेणी पद जे सरकारी कर्मचारी असतात त्या पदाचे ते हकदार आहेत. तर अशा प्रकारचं जे केंद्र सरकारला व राज्य सरकारला जो निर्णय दिला आहे गुजरात हायकोर्टनी, यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, हे मी तुम्हाला दाखवणार आहे. शेवटचे जे निर्णयाचे पानं आहेत, जे पेज आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आणि वाचून दाखवणार. इंग्लिशमध्ये आहे तरी वाचून दाखवणार आणि समजून घेण्याचा आणि तुम्हाला समजवण्याचा प्रयत्नसुद्धा करणार. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेलची जे घंटीचं आयकन असते ते घंटीचं बटनसुद्धा तुम्ही प्रेस करून ठेवा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून घ्या, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ आणि जे अपडेटेड व्हिडिओ येतील ते वेळोवेळी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महिला व बाल विकास विभागातर्फे संचालित अंगणवाडी केंद्रांमध्ये अंगणवाडी सेविकाताई व अंगणवाडी मदतनीसताई यांना नियुक्ती देण्यात असते. तात्पुरती नियुक्ती त्यांना देत असते, म्हणजे त्यांना सरकारी नोकराप्रमाणे पक्की सरकारी नोकरी नसते, ते तात्पुरत्या स्वरूपातली असते. पण कामं त्यांचे जे असतात, जे सरकारी कर्मचारी असतात त्याचप्रमाणे त्यांना करावे लागत असतात. त्यांना वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी काही जर काम पडलं, कुठे इलेक्शनचं काम पडलं असेल किंवा मग लसीकरणाचं काम असेल किंवा आणखीनही काही वेगवेगळे काम असेल तर सरकार त्यांना तिथं नियुक्ती करते, त्यांची ड्युटी लावण्यात येते. म्हणजे असे एक प्रकारे त्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच ड्युट्या द्याव्या लागत आहेत, परंतु त्यांना अजूनही सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे नियुक्त केल्या गेल्या नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना कुठलाही भत्ता अजूनही देण्यात येत नाही आहे. त्यांना कुठलाही बोनस किंवा मग त्यांना पगार हे सुद्धा जेमतेम एकदम कमी असते. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना पगारसुद्धा मिळत नाही आहे आणि त्याचबरोबर त्यांना कुठलीही ग्रॅज्युटी किंवा मग पेन्शन लागू नाही आहे. तर याच संदर्भात गुजरात हायकोर्टमध्ये, जे की अहमदाबाद हायकोर्टमध्ये आहे, तिथं अर्जी लावण्यात आली होती. त्या कोर्टामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या नियुक्तीबाबत आणि सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे नियमित करण्याबाबत, त्यांना पेन्शन, ग्रॅज्युटी हे सर्व भत्ते आणि बोनस हे सर्व लागू करण्याबाबत हायकोर्टमध्ये, गुजरात हायकोर्टमध्ये त्याबद्दलची रीट याचिका दाखल करण्यात आली होती. तर त्यावर आता 2-3 महिन्या अगोदर गुजरात हायकोर्टने निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे याबद्दलची माहिती तुम्हाला मी देणार आहे. इंग्लिशमध्ये जे निर्णयाची कॉपी आहे, जे पेज आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. पुढे जे मेन कामाचे आहेत, जे निर्णय आहे त्यांचा त्यामध्ये लिहिलेला ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहेत की हा फक्त गुजरात राज्यापुरताच निर्णय आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये हा लागू होणार नाही किंवा मग आपल्यासाठी ते कसं काय, ते फक्त गुजरात हायकोर्टचा निर्णय आहे तर फक्त गुजरात राज्यासाठीच असेल, तर असं नाही आहे. गुजरात हायकोर्टमधील जो निर्णय आलेला आहे तो सर्व देशातील सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि अंगणवाडी मदतनीसताई यांच्याबद्दलचा आहे. हे सर्वात आधी तुम्ही लक्षात घ्या, कारण की त्यांनी सर्वांनाच, आता मला एक सांगा की गुजरात हायकोर्टमध्ये त्यांनी रीट याचिका दाखल केली आणि गुजरात हायकोर्टने निर्णय दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना नियमित करा, सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांना तृतीय श्रेणीपद किंवा मग चतुर्थ श्रेणीपद असं त्यांना देऊन त्यांना नियमित करून द्या, त्यांना पगार जो असते सरकारी नोकराप्रमाणे तो देण्यात यावा, त्यांना पेन्शन लागू व्हावं, ग्रॅज्युएटी लागू करा, म्हणजे अशा प्रकारचा त्यांचा निर्णय आहे. तर मग हा निर्णय गुजरात हायकोर्टमध्ये झाल्यावर आणि गुजरात राज्यामध्येच लागू होईल, मग त्यानंतर गुजरात हायकोर्ट गुजरात राज्यामध्ये लागू झाल्यावर मग बाकीचे राज्य चूप बसणार आहेत का? बाकीच्या राज्यातील जे अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीस ताई आहेत, ते चूप बसणार आहेत का? मला सांगा. आता ग्रॅज्युटी गुजरात हायकोर्टमध्ये चालू आहे, सॉरी गुजरात राज्यामध्ये ग्रॅज्युटी देणे चालू आहे, तसेच कर्नाटक राज्यातसुद्धा ग्रॅज्युटी ही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळत आहे. पण आता तीच ग्रॅज्युटी सर्व राज्यांमध्ये लागू होणार धीरे धीरे, पण त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागेल. आणि असं नाही की तुम्ही चुपच बसावं, त्यासाठी तुम्हाला सरकारला वेळोवेळी ते दाखवूनसुद्धा द्यावं लागेल की या या राज्यामध्ये अशा अशा प्रकारे त्या सेविकांना आणि मदतनीसताईंना ही ही जी सेवा आहे किंवा मग हे ग्रॅज्युटी वगैरे आहे हे देणं चालू आहे, तर मग आम्हाला का नाही, तर आम्हालासुद्धा चालू करा. त्यानंतरच सरकारचे डोळे उघडतील आणि तुम्हालासुद्धा ती लागू होणार आहे. कारण की आता गुजरातमध्ये जर हा निर्णय लागू झाला आणि गुजरातमध्ये जर नियमित केले तिथच्या अंगणवाडी सेविका मदतनीसताई, त्यांना जर तिथं परमनंट केलं, त्यांना जर सरकारी नोकरी मिळाली, त्यांना ग्रॅज्युटी मिळाली, त्यानंतर त्यांना जर पेन्शन मिळणे चालू झालं, सरकारी जे कर्मचारी आहेत त्याप्रमाणे त्यांना अंगणवाडी मदतनीसताई यांना चतुर्थ श्रेणीपद आणि अंगणवाडी सेविकाताई यांना तृतीय श्रेणीपद जर मिळालं, तर मग आता मला सांगा दुसऱ्या राज्यातील जे सेविका आणि मदतनीस ताई आहेत ते चूप राहणार आहेत का? तुम्ही चूप राहणार आहे का? नाही ना. तर अशा प्रकारे इफेक्ट जो आहे तुम्हाला पडणार आहे. पण गुजरात हायकोर्टानं जो निर्णय दिलेला आहे तो सर्वांसाठी दिला आहे, देशातील सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीच तो निर्णय त्यांनी दिलेला आहे. आणि आता लवकरच 3 महिन्यामध्ये, आता 6 महिन्याचा टाईम त्यांनी केंद्र सरकारला दिलेला आहे की 6 महिन्यामध्ये तुम्ही नीती तयार करा आणि अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जे नीती तयार करून त्यांना परमनंट नोकरी जे सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे असते ते द्या आणि ग्रॅज्युएटी, पेंशन, बोनस, भत्ता वगैरे वगैरे सर्व जे सरकारी कर्मचाऱ्याला लागू असतात ते सर्व नियम त्यांना लागू करा. तर आता 3 महिने होत आले आहेत, तर 3 महिन्याची वाट आता आपण बघत आहोत. तर 3 महिने झाल्यानंतर काय आता निर्णय करणार आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार, यावर आता सर्वांचं जे लक्ष आहे ते लागून आहे. आणि तुम्हालासुद्धा याबद्दल थोडे पावलं उचलावं लागणार आहे. तुम्हालासुद्धा वेळोवेळी सरकारला हे दाखवून द्यावं लागणार आहे की अशा अशा प्रकारचा जो निर्णय आहे गुजरात हायकोर्टने दिलेला आहे तर तो आमच्यासाठी सुद्धा तुम्ही लागू करा. म्हणजे जेणे काय करून की सरकारना सुद्धा माहीत पडणार आहे की यांनासुद्धा आता नियमित करावेच लागणार आहे. तर याबद्दल तुम्हाला थोडं वेळोवेळी सरकारला दाखवून द्यावं लागणार आहे आंदोलनाच्या माध्यमातून, धरणे आंदोलनाच्या माध्यमातून. तर बघा, आता या गुजरात हायकोर्टच्या निर्णयामध्ये काही अटीसुद्धा ठेवण्यात आलेल्या आहे की ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई 12वी पास असतील त्यांनाच परमनंट जे नोकरी आहे ते मिळणार आहे. जे म्हणजे त्यांना आदेश दिलेला आहे असा. आणि त्यानंतर ज्या 45 वर्षाच्या आतमधील आहेत त्याच अशा जे सेविका मदतनीसताई आहेत ह्या परमनंट नोकरी त्यांना मिळणार आहे, असे त्यांनी कंडिशन ठेवल्या आहेत, अटी ठेवल्या आहेत. त्याचबरोबर ज्या 10 वर्ष झालेले आहेत अंगणवाडी सेवेमधून, म्हणजे अंगणवाडीमध्ये लागून रुजू होऊन त्यांनाच यामध्ये जे नोकरी आहे पक्की सरकारी नोकरी ते मिळणार आहे. म्हणजे अशा काही कंडिशन त्यांनी ठेवल्या आहे. पक्की नोकरीसाठी ह्या कंडिशन लागतील: 10 वर्षाचा अनुभव म्हणजे सेवा ज्येष्ठता, त्याचनंतर 45 वर्षाच्या आतमध्ये वय, त्याचनंतर 12वी शिक्षण, अशा प्रकारचे त्यांनी कंडिशनसुद्धा इथं ठेवलेले आहेत. तर हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुम्ही जर पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असेल तर मग तुमचा नंबर सर्वात आधी लागणार आहे असं निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. तर यावर तुम्ही लक्ष द्या. तर चला तर आपण बघून घेऊया ते कॉपी, जे आखरीचं पेज आहे निर्णयाचं काय म्हणणं आहे त्यामध्ये निर्णयामध्ये. तर पहा, the AWWS and AWHS are declared to be entitled to be treated at par with regularly selected permanent employees holding civil post in the state or central government, and where the central government and the state government shall jointly formulated a policy for appropriation of the post AWWS and AWHS in government service and to confirm consequential benefits of regularization to the incumbents on the post in question. The central government and the state government, while formulating a appropriate policy, shall ensure that the following aspects are appropriately addressed. तर अशा प्रकारे हा निर्णय आलेला आहे, इंग्लिशमध्ये आहे आणि तुम्हाला पण समजलं असेल थोडंफार. तर अशा प्रकारचा हा निर्णय आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.